झाली रे यावर्षी.
का रे ओमे, झाला?
हो झाला.
काय आहे काय?
ताट.
<laughs> ताट दिले की?
हो. हे बघ, हे का आणलं?
अरे बाबा आणलं. <laughs> काय चाललंय काय बघ, आमका वास भारी असता काय पण म्हण, भजी.
या बघ चैतन्य इला, या मॉडेल इला, चल तू खाली आमच्याबरोबर.
चैतन्य मॉडेल काय इला. पुष्पा का असा बुग्या बायासारखी साडी नेसले ना, काय ती साडी तरी सरळ कर. छे. अरे अरे अरे.
बोलतो धागावलो, बोलतो धागावलो.
छे, चक्र नाही फुस कैसून शेळेलेले आणलं कळत नाही.
खुश मी ना आणले.
चला
चल बघूया.
ओके.
गवळणी.
गवळणी कसले
त्याच्यापेक्षा लुंगी बॉम्ब तरी बरे.
काय लुंगी बॉम्ब?
बॉम्ब?
लुंगी बॉम्ब.
लुंगी बॉम्ब.
हेका हेका बरी नाव माहिती आहेत.
चला का ढवळा.
बारके असतात ते माझ्या.
ए लुंगी डान्स चल.
उदळल्या बेटी,
भेटी नाही.
ज्योती
उजळल्या ज्योती.
उजळल्या ज्योती.
तू म्हण, तू म्हण. नाही म्हटलंस तर बघ.
भारी म्हणताय, गुणगुणत असता.
हा माका माहिती आहे, गाणं म्हणत असतात हा. म्हण नाही तर आता बघ.
घरात म्हणता.
गिफ्ट का कसला दिलं असतं सांगा ना मग.
सगळ्यांना सांगेन मी.
काय माहिती आहे?
गिफ्ट.
गिफ्ट घेऊ का? ताबा खोलीत ठेवले ना.
ए मामा, मी मामा मामा मी तुका सांगते या कोणाचा आता आहे ना.
असंच देताना देताना. हा.
काय इथं शर्ट दिला नाही तू माका पकवतो की या पकवू शकत नाही तू माका.
नाही रे बाबा,
अरे, ही कॅमेरा चालू ठेवून सांगतो.
कळतच नाही.
सोनी
सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळी ते बाऊराया रे, वेड्या बहिणीची वेडी माया. झाला.
पहिली माया.
पुढे पुढे काय?
ए तू पप्पांना घेऊन जा.
पुढे नाही येत.
नमस्कार मंडळी, Colours of Konkanच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश घाडी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. तर मंडळी आज दिवाळी आहे. दिवाळी म्हणजे आज भाऊबीजा, दिवाळी चालूच आहे. हां, तर आज भाऊबीजा आणि मी आता संध्याकाळचे 6:30 होतील. आता मी चाललो आहे पिंक्याकडे. बाय पण आहे बघा, दीपिका पण चालला इल्ला 2 दिवस आणि आताचा पुन्हा चालला त्याका वळीवंड्यात पार्सल. तर आता आम्ही चाललो वळीवंड्यात आणि नंतर मग वळीवंड्यातनं येऊन मग पुणग्याकडे जाणार. तर आधी पिंक्याकडनं जाऊन येऊया. तर चला डायरेक्ट आता वळीवंड्यात भेटाय. कंदो बिंदो भारीच लावले नी या तोरण बिरण. माका वाटलं एवढ्या तयारी बियारी केलं अशी. ही आणलंस की गिफ्ट आहे ती 2. होय, ह्या पार्सल तुमचा घेऊन टाक, काय नको थंय तोंड वाजू केलेला आमचा.
होय होय, तोंड तू काय, तू आपलं काम करत सांगत नाही, तोंड सांगत नाही.
काम काय करत नाही.
चैतन्य काय
तू खंय गेला तो
काय माहिती सध्या नाही बाबा, सध्या तुका बोलावलं ना.
सध्याकडे गेलो काहीतरी.
झाला.
हा
झाला. काय घातलंय?
ते का काय केलं?
पैसे
काकडे इकडे
पैसे
ए बाबा
चैतन्य पैसे पैसे डायरेक्ट पैसे देतात. कॅमेरामॅन बदललो. चला ओके.
घेऊन जा
काय टकली दिसतात, टकली गायब कर त्यांची सगळ्यांची. म्हणजे काय रे बाबा, अच्छा
टकली दिसतात दोघांची.
नक्की काय व्हिडिओ की फोटो?
व्हिडिओ कर तुझा. कॅमेऱ्यावरच बॉट धरणार तू. अच्छा काय त्या लांबसून खाली थंय राव. पाय पडत असतं बहिणीच्या, तू पडत नाही म्हणून की काढा आकडे बघ. हा बाय.
तोंड दाखव.
नाही तर माझाच दाखवलाय नुसतं ना सगळ्या व्हिडिओ.
नाही असतात.
कसं केलं तर माका नाही मी माझे
आकडे राव. अरे पैसे पैसे सुटत नाहीत पेंटीसून.
पॅन्टी सुटत नाही,
छे
सुटत नाही की कसा का बाबा.
संध्याकाळचं बघितलं बघूया. बाय गिफ्ट आणलंय तर आण.
त्यांनी बारके बॅकेट ना.
एवढं गिफ्ट आणलंय तरी दिसत नाही. हा ओके.
मोबाईल आहे.
मोबाईल आणलंय.
आयफोन
हे बाबा गिफ्ट. हा गिफ्ट.
आयफोन 17.
हा यांच्या एक मोठा गिफ्ट आहे, पण आता उघडायचं नाही. हा तर अशा प्रकारे गिफ्ट दिलेला.
ते आता खोलून बघणार.
खोलू नको, खोलू नको, जा घरात जाऊन खोलू सगळे सगळे.
काय काय लाडू असते
नाही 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 नाही, गिफ्ट लय मागायचो मुंबईसून मागवले.
मुंबईतून मागवलेली गिफ्ट आता.
तुका आवडत.
तुझ्या आवडीचा गिफ्ट आहे बाबा राखलं, धन्यवाद.
ह्या बघ आहे
बाईक ड्रेस देतं की आणले ना.
पिशी, ही पिशी दी.
मोठो भाव झालो की तुका मोबाईल बिबाईल दे.
मोठं मोठं झालं की
हे का मोबाईल दे हा पहिलो घेऊन
हे बघा, मी माझ्या भावाला गिफ्ट देते.
गो. ह्या बघ शर्ट त्याचा.
आणलेली.
अरे नंदनचा
नंदनचा
ना ह्या ह्या त्याचा, ह्या नंदनचा. हे बा
बाबा आता जाऊन नंदन कधी पहिली करूची बाबा ऐक. अरे बाबा शाबाश शाबाश, मस्त मस्त. भाऊ आता काय देता बहिणी? शर्ट देता दुसरा, माझा शर्ट देता की. छे. तर मंडळी बघा भजी खास केलेली आहेत भावासाठी. भाऊजींका बरं व्हायता.
खीर देव, खीर देव.
बरं तरी त्यांका खीर नको. शानू गया बाबा.
शानू आवाज येता नाही, नाही तर नेवचाही ना. हा किल्लो मग नेवचो येवचा नाही. हा मग मग विजय दुर्ग किल्लो किल्लो बघ, उद्या जाऊया आम्ही, तू आणि मी. आवाज रडता, आवाज बंद कर, आवाज येता नाही.
का आला नारिंगरेत येता.
नारिंगा जाऊ.
चैतन्य रडता नारिंगरेत येऊसाठी.
100 रुपये, 100 रुपये हवे ना की नको तर सांग, मी घेऊन जातो.
होय.
ते दी चल चल रे.
चल रे, चल चल.
अभ्यास घेऊन करणार काय आता? अभ्यास करणार कोण आहे?
ए कशा म्हणून सांगतो, परवा येऊचा कशा येतो?
अभ्यास नाही तर ते परत टीव्ही लाईट होतो तुम्ही टाइमपास नाही.
हा मग या टाक टाक टाक. हा पुस्तक
परवा का उद्या? मी उद्या येणार.
घ्या बाई, आवा आवा कर.
हे का ती रवाचा तोंड बघायचं
तो तोंड माझी बसतलो रे ते आयाचा माका कंटाळा येता, मग ते आई माका बडबडत बसता, म्हणून मी नको म्हणून सांगता ना, परवा येतोय बोलले ना.
म्हणजे तुका तुझं तुका फक्त रवा कोया मामाकडे, तेका कोण ते येईल?
मग तेका घेऊन जा नंतर तू, मी परत जाणार नाही.
हा हा काय गे या आपली सोय बघता आपणाक ते मोबाईल मिळणार काय? एकाक सोडलंय आणून आणि दुसऱ्या घेऊन चाललंय. गो बाय येतच तर चल लवकर, पाऊस येता. अच्छा काय त्या ना काय गो
ती करू लागला काय एक झापड वळी जागा तू जात असतो.
चला. अच्छा तुम चलते है.
ए लावू
सरळ हळू गाडी चालवा, ढोरा बिरा बघ बाबा.
हा अरे होय गो बाय, हे लावू नको पिशी एक पण. चला तर मंडळी आम्ही वळीवड्यात आत्ताच इला.
एकच लावले.
ही बघा चैतन्य, मी आणि दीपिका. चैतन्य पण इलो रडत असताना पण यो बघा <laughs> शेवटी. तर आता आम्ही चाललो नंदनकडे. नंदनकडे गिफ्ट मॉप घेतला होता बघा, बाईकडे गिफ्टची पिशवी दिलेली आहे सांभाळून. तर चला जाऊया.
झाली रे यावर्षी.
काय रे ओमे झाला काय आहे काय <laughs> ताट दिले की?
हा. हो झालं. ताट. हो हे बघ, हे का म्हणलं?
अरे बाबा आणलं.
तो रडत होतो म्हणजे काय आम्ही घेऊन
खाली बघ रे पाठच जसे पावसाक जोर इलो. अरे मोमो जाऊन पण इलो.
आणि आम्ही रावला आपण तकडे गेला.
भज्यांचो वास येता, भजन हे भज्यांचो वास येता, भज्यांचो. वा माका इलो, माका इलो इसून.
पण तकडे पण
हयो भजी येता, वास येता आमका भज्यांचो.
तकडे आम्ही दाखवले.
आवाज आवाज. अरे रांगोळी बिंगोळी भारी काढल्या ना रे नंदननी. <laughs> काय चाललंय काय बघ, आमका वास भारी असता काय पण म्हण भजी.
या बघ चैतन्य इला, या मॉडेल इला, चल तू खाली आमच्यावर.
चैतन्य मॉडेल काय इला. पुष्पा का असा बुग्या बायासारखी साडी नेसले ना, काय ती साडी तरी सरळ कर. छे खयची आयेची वाटता ही.
ना. तो आमच्यावर तो लाडू खा.
वरच्या मग खाते मी.
आधी खा.
आता माका नको, मी खाईन गो मग.
आधी खा. अरे आधी खा तू.
नाही रे, भाजा खातोय.
आधी आधी खा लाडू.
ह्यो पुणग्याकडचो तुपातलो लाडू हा.
कसो आता माका सांग.
हा, अशीच बनवता मामी पण.
मामे.
पप्पाने गेल्या वर्षी बनवलं हे रव्याचे लाडू, मस्त बनवले त्यांनी.
बाय नंतर तू तुका पैसे दिले ना, त्याच्यात नाव कोणतं टाकलंय?
बोललो म्हणून पुणग्या पाय.
पुढे बोलता म्हणून माका राग येतोय.
<laughs>
प्रमाणाच्या बाहेर पुढे बोलता घे.
तुका बोललो तर काय नाही, तू पुढे बोलण्यासारख्याच मुळात.
म्हणून ते तुझा प्रस्थान आहे का?
<laughs> लिस्टी पोटाच्या बाहेर लावलं.
दोघांकडे
कशा मी नाही तुझ्याशी बोलणारच नाही.
ये पदर काढ.
नो.
<laughs>
ते बुद्या बायसारखे दिसतात. मी तो खाली पिन लावले म्हणून तो खाली आहे.
या रंगा केलेला की काय बाय बाय रंगणार आता कसो लाडू मी केलेलो.
बाय ना पाणी मस्त. बघूया बहिणीने काय आणलं नाही आता, कारण रक्षाबंधन का मी बाबा च्या गुगल पे नको,
मी गुगल पे करते तुका.
गुगल.
चालत चालत 5000 कर, डील मान्य असत तर ताबडतोब कर, कारण गुगल पे आताचे एकही परत म्हणती बाबलो रडता म्हणून.
हा तर गुगल पे 1 रुपया पण.
माझा माका माहिती आहे काय आता.
गो तू भजी करत तोपर्यंत मी तसं जवळ होतो. चालत ना.
चला एकदमच ओवाळा मग ह्या होऊन देत ना, तसं काय पीठ वा सगळ्यांक अजून कोण येऊचा.
चल मग भजी मापत येऊचे त्या भावाक नेतोय एका.
पुष्पा मला दहीबाईत गेला गिफ्ट आणूसाठी भावांक.
आमची मावशी आज ना, आज पुरातन काळातली मावशी आली.
रंगणारा माका वाटतं.
हे मार खाणारा पुष्पाचो. काय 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 सकाळचं पुढं नेऊन दिलंय पिंक्याक, मस्तपैकी खुश झाला.
हो तो सकाळचो तो कुडवतो.
भाऊजी म्हणतो वा काहीतरी चांगला काम केलंय मेवण्यान. तकडे भाऊबीज केले नी चैतन्याची.
काय दिले
हम्म.
व्हिडिओ केला तू तकडचो.
हा
त्यांनी? मी त्याका शर्ट दिले माहिती आहे, 550 रुपये.
तो तू दिला देशी.
त्यांनी माका 100 रुपये पण नाही दिले.
या अति आगाव अति.
हो
100 तो कामा आता आधी नाही आपण लहान ही मजा म्हणून असता.
तो काय माहिती, मजा मध्ये सांगते
आमका काय नाही, मी एका सांगते मला काय आणू नको.
मी का म्हणले का काय आणून दे म्हणून. मी नंदन का सांगते काय नको.
बरं आलं एका रडवलं तर बरं आलं.
कोणा चैतन्याक रडवलंय.
काळ्या
चाय तापव ना माझी.
चाय टाकू.
मी रांगोळी काढलेली
चाय.
काय काय
नंतर रांगोळी काढल्या त्याची दाखव दाबा.
दाखवलं बाहेर काढले ती नंदनने काढलंय.
हा.
मी काढी पहिली शाळेत असताना लिलिम्या बरोबर.
मी काढल्या ती.
अरे ही काय सोपी या.
काय नाही, ते गोल गोल काढलेलं आणि मध्ये एक ताटला काढलेलं आणि त्याच्यामधली मी माझी काढलेली आहे शुभलबट.
हो तू मध्ये काढले. होय होय. लाइटिंग भारी केलास रे, तोरणा नवीन आणलास की? फटाके लावा, हे फटाके फटाके, हे फटाके लावा. अरे लाव ना.
चक्र लाव हय आधी चक्र. हा हयच लावूये.
अरे आपण
तीच भेटत
छे
मेणबत्ती लावीन. आता ह्याच्यातलं केक वेटता.
तुझ्या तुझं तोंड कसं लई लई बोलतो असं वाटत नाही तुका.
भाई काळा होता नंदन कोको काळो होतो त्या मामा बरोबर लागा नको.
सो छे चक्र मग मस्त फिरता मस्त फिरता कोब्यावर बघ.
काय झाला?
हे दुसरा लाव रे काहीतरी, ह्या नको दुसरा काहीतरी बघ.
पाऊस पाऊस नको होय, पाऊस होय.
पाऊस लावूया पाऊस लावूया मोठो.
बाहेर झाला
येवा येवा हय लावा हय लावा हय लावा लवकर लवकर लावा. पुट्टो आणि घे का
पाऊस थंडी
काय
बघ थंडी.
लगेच लगेच हय बाहेर गिरे त्या का.
पावसाचा करतच नसता.
शे असो काय ह्यो वरचो पाऊस लागता मुळे ह्यो पाऊस लागतच नाही.
लगा लगा लगा
ही दुसरं आण, दुसरं आण, लवकर आण.
माका नाही तो
चैतन्याक दी.
अरे आकडी अडी अडी
हय ये. हे आज लावशी काय विचारता, बघून लाव हळूहळू पाठी बघ. हे नंदन अकडे राव पाऊस शेळेले रे. शा
पावसात पाऊस येले.
वा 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 वा.
Magic bomb.
Magic bomb नाही.
हेका दी देवा लावूक, हेका देवा. ह्याचं लय तोंड बोलता.
आमचे भाऊ आमच्याकडे आयटम बॉम्ब लावतात. कुठले Item
कसले bomb?
Item bomb item bomb item
<laughs> Atom bomb.
Item आम्ही
ह्यो काय
atom बॉम्बचा आम्ही आयटम
आयटम
काय रे पुंता कसो का
तो फुटता पावसासारखं फुटता.
दुसरो लाव.
या बघ या किटकॅटच
किटकेट लावा किटकेट
होय तो फुल
आहे.
मला पेटू
पाहिजे लावून आयटम बॉम्ब आयटम बॉम्ब बॉम्बच.
हात धरायचो आधी. ह्यो बघ ह्यो उलटो कांडा पेटवणारो भेटलो हा.
कांडा नाही पेटवती.
हय दी हय दी हय दी हय दी मी पेटवतोय.
जा कांदा बेटी कांदा.
बाय लाव. बाय कधी येता काय बघूया आता.
तुझा आईचा गोकांडा नको.
कांडाच नाही हा तू. शा
काय रे राजा सगळं नुसतं होतच रे.
या आमच्या नंदन का भेटता म्हणून तरी तो टाकून दे
काय टाकून देत तुका कळत नाही पण.
पताकडे.
तू कधी एकदा तरी आणलं का फटाकडे?
माणूस प्रश्न आहे तो.
मग तू आणलंच नाही तर कशाक बोलत.
ए नंदन यायला माका भीती वाटते ये.
फटाके आणलास ते शेळे आणलास एक तर.
आणलं.
त्यांनी शेळे ये लाव.
केलं.
अरे.
गोमतो धागावलो खुश
छे चक्र नाही फुस खैसून शाळेलेले आणलं कळत नाही.
मी ना आणले.
चला
चल बघूया.
ओके.
गवळणी अय
गवळणी कसले
त्याच्यापेक्षा लुंगी बॉम्ब तरी बरे.
काय लुंगी बॉम्ब
बॉम्ब
लुंगी बॉम्ब.
लुंगी बॉम्ब
हेचे हेका हेका बरी नाव माहिती आहेत.
जरा जरा ढवळा.
बारके असतात ते माझ्यापेक्षा.
ए लुंगी डान्स चल.
तो बसलो, तुझं झाला. माझा कधीच झाला.
ये बाबा चल त्याच्याकडे दी, एकाकडे कोणाकडे तरी.
मामा
सात पाच रंबानी घरात नाही पाण्याचा तेंबा. अशा यांची परिस्थिती आहे.
मान दिसली नाही, ते मान कट झाली या.
मनाची
कोणाची?
माझी मान नको कटवून दे. चल
अच्छा कल
बायकली ती ना,
तुका कळत नाही की
त्याची उंची येणार रे.
तुका खाली वर अर्धी माणसा गडवत खडवत.
माझी उंची असं मामा
ए मी आता तू बसले, आता तू बसलेस की करते.
चला तर अशा प्रकारे आता आम्ही भाऊबीजेला तो कॅमेऱ्यात बघितच नाही. अरे असो
एक भाऊबीज झालेली आहे, आता दुसरी भाऊबीज आहे.
मामा गिफ्ट का आणलं?
विसरले की काय
आधी विचारू आधी विचार, आधी विचार आधी.
ताच विचारलेला ना, त्याच्यावर प्रश्नच नाही.
गिफ्ट
नाही तर आताशी भाजी झालीच नसतली ना, त्यामुळे तू भाजी पण आणू शकलाच नाही.
आता भाजी पेरीत होता पाऊस इलो माहित नाही की
भाजी नाही आणलं तर नाव आणत 4-5.
सगळं माकडलं गिफ्ट भेटलो अंदाज की काय
नंतर अक्षर बघ
फोटो गिफ्ट 5000 रुपये खेपे
पडता काय घराकडे गेल्याशिवाय.
कसे हो
तुझा गिफ्ट दाखव, बाकीचा रावण
आमच्या सगळ्या गिफ्ट खोलला वे.
ही येताव ना की टकली गुल केलं.
येत.
हा टायमिंग मध्ये मार्क आणलाय.
कट करा हो.
अगो बाय तू पण
का आला?
व्हिडिओ चालू नाही हा.
दहावी शिकलोस पण एका रुपयाचं काम नाही तुझं.
दहावी अजून शिकला नाही आता, दहावी अजून.
होय
म्हणून मी मगाशी बोलले ना,
कुळ्याच्या हातात कोलीत दिल्या आणि कुळाला आई गेला तर
बरं हे पण फोन ठेवीत नाही. हा का
खुळ्याच्या हातात कोलीत नाही, माकडाच्या हातात कोळीत.
डायरेक्ट
माकडाच्या हातात कोळीत.
सेल्फी कशा केलंस तू?
आपली शेल्फी या पैशा नाही सारखी
नाही तो तर दाबला थंय.
सनया सनया
धर हसरो हसरो नाही झाला.
झाला.
पहिल्या पास
हा
किती वेळा रक्षाबंधनच्या दिवशी तसा झालेला.
गिफ्ट
येतंय.
गिफ्ट घेऊ का? ताबो खोलियत ठेवले ना.
चैन केलं ना
बाय आपला गिफ्ट आणला. काय केलं ना?
का? चैन केलं ना.
चैन केलं ना. कॅमेऱ्यात बघ सरळ दिसता हो काय.
हा बघा. ए मामा, मी मामा मामा मी तुका सांगते या कोणाचा आता आहे ना, मी तुका आहे ना सांगते.
असाच देताना देताना हा
काका ते काका दिलेला होता,
बघ तुझी
तू माका बघू नको.
असं असं
मी
मला कोणाचा वासा मी घालतो.
टंटडन असा असा काढा. हा काढा. ए पाटीदार
थांब रे, दाखवते ना नाव वाच.
लागला आणि गॅस बंद करा.
फोटो काढ बाय. हा काढ, फोटो काढा. तो कॅमेरा चालू आहे ना, मिनिटं पडतात काय बघ.
म्हणता पडत.
अरे
तकडे कॅमेऱ्याकडे लक्ष दे तू.
होय, तू बिया नको, तू आधी थांब.
मी काहीतरी हल्ले तर खैर बोला.
हा शाबास. आता काकाचा शर्ट आता मी आहे ना.
काय नाही काकांना घेऊन इलो.
हा काका घेऊन जा. काकाच्या तळे असला शर्ट मी बघितले.
का त्यांचा वेगळा.
काय तर शर्ट दिला नाही. माका पकवतो की या पकवू शकत नाही तू माका.
नाही रे बाबा,
अरे मी कॅमेरा चालू ठेवून सांगतो.
कळतच नाही.
असून मगापासून काही गिफ्टच येत नाही बाहेर, कसा काय बघा.
केवढा मोठा गिफ्ट आता बघ.
बघ
ए ते बघ किती काढले.
ए फोटो फोटो बघा.
किती म्हणू सगळे देतो की काय?
चला ओके.
अरे दोन दोन
नाव खायचं घेऊ तर सेम. मी कोणाक दुजे भाव करत ना एकदम.
ए चल चल तू बघ बघ.
पुणगे धर. हा हे तुका पाया पडायचाच राहता तुझे. पुढे ये. त्यादी माझा
तुझा की नाही तर आमका देतोस तर ती पुन्हा
ह्या वर्षी एका सगळ्यांका गिफ्ट नाही दिलेला त्याचं कारण वेगळा. चलो
माका पण
पाया पडता पडला आणि पडला ना सारखे केल्या ते.
ए बघू नको बघू नको.
बघ बघ
5000.
मी बघून जाय आमचा तरी
किती.
5000.
रक्षाबंधन का मोठी गिफ्ट होते या वर्षी म्हटलं.
अरे सेल लागलो अमित बाई, गेलाच नाही तो.
हा आयफोन दिले असं वाटत नाही. इनका मोबाईल गिफ्ट खोक्यानं काय होते दोनच्या.
आम्ही तुमका दुसरा गिफ्ट आणूचा होता पण आम्ही
मरणाची होते.
तू या ओवाळ
रद्द केला.
पुष्पाच्या नंतर मी घेते ते काट्यात. आता माका ती घेऊक वेळ नाही.
मी घेतले, माका माहिती आहे. आडो काढ
आडवो काढ, तिडवो काढ, असो काढ, तसो काढ आणि तू बस होय.
तसं काढ.
ह्या बाईन काय केलं ना कळत नाही. बाय बाबा बाईन मोठा गिफ्ट आणल्या ना.
ए मी गिफ्ट माझं गिफ्ट.
ह्या वर्षी आम्ही दिवाळी अशीच साजरी केलेली आहे, कारण भात शेतीत असल्या कारणान.
नारळ घट्ट धर.
मन मन ये ये एकटा गाणं सोनियाच्या ताटी
सोनियाच्या ताटी उधळल्या भेटी,
नाही. ए बाबा बस बस गिफ्ट गिफ्ट
उधळल्या भेटी, ओवाळीते भाऊराया रे
दी तसा दिया.
गिफ्ट उघडायचं नाही.
माझ्या बहिणीची पहिली माया.
काय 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 रे परत परत गाणं गाणं म्हण.
बहिणीची पहिली माया. गाणं बरोबर आहे, सिंगर बरोबर ना.
नाही पहिली स्टार्टिंग.
सोनियाच्या ताटी उधळल्या भेटी,
भेटी ना
ज्योती उजळल्या ज्योती.
उधळल्या ज्योती ओवाळीते भाऊ.
तू म्हण तू म्हण. नाही म्हटलंस तर बघ.
भारी म्हणताय, गुणगुणत असता
हा माका माहिती आहे गाणं म्हणत असतात. हा म्हण नाही तर आता बघ.
घरात म्हणता.
गिफ्ट का कसला दिलं असतं सांगा ना मग.
सगळ्यांना सांगेन मी.
काय माहिती आहे?
सोनिया
सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती ओवाळी ते बाऊराया रे वेड्या बहिणीची वेडी माया. झाला.
पहिली माया.
पुढे पुढे काय?
ए तू पप्पांना घेऊन जा.
पुढे नाही घेत.
माया माया.
कसं कसं पुढचं पुढचं पुढचं. माया माहेराची.
प्रीती मोला.
साक्षी फोन करता.
जा.
अगं बाई बाई.
Hello hello.
अरे ये.
अगो गिफ्ट तयार करतोय, जरा थांब.
हा, ये मग आरामात ये.
कारण तू दुकानातलाच घेऊन येलेलास ना म्हणून.
<laughs> यायला ये चल, वाट बघतोय.
<laughs> ओके. साक्षी आता काय द्यायचा माका प्रश्न पडलो. तर मंडळी अशा प्रकारे आमचं हसत खेळत सगळं भाऊबीजेचो कार्यक्रम पार पडलेलो. आपण काहीतरी गडबडीत चाललेली आहे.
अच्छा तो हम चलते हैं. जातली
भजी बिजी खाऊन झाले, सगळ्या बहिणीने भजीच केल्यानी.
ते मावशी पिशवी दे ना.
त्यामुळे चला यावर्षी आम्ही भातात असल्या कारणान माका काही सुचत नव्हतं, अचानक भयानक ठरला.
पप्पांना तुम्ही खाऊन घेऊ.
आणि तसं काही हेंका काय यांनी सांगितलेलं नाही, साडिये बिडिये काय आमका आणखी तर आणू नको, नाही तुम्ही कमेंट मारशा पुन्हा परत. त्यामुळे प्रेझेंट फॅक्टर भागवलेला. तर मंडळी घराकडे साक्षी वाट बघता, त्यामुळे आता माका जाऊचा.
नेऊन देतात.
बहिणी बघा किती आहेत ते, एवढ्या बहिणींका या करूचा म्हणजे किती ताप असतात तुमका काय सांगणार.
फाजील चालतो.
तर नंदनचे थोडेसे फटाके वाजवले, पाऊस इल्या कारणान ते फटाके रवले, शेळले. पुष्पा काय काढीत नाही त्याचे फटाके, काढत फटाके वाजूया.
का नको. आता तुम्ही जावा साक्षीकडे उचलून होता तुळशी.
गट्टो आहे, 2-3 गट्टे ती
माय मी नाही बाबा फटाकडे.
गावले तर सगळे लावूचे आम्ही.
माका सांगतो. आमका लावूक येत.
कसं रे, चला चला जाऊया, बॅटरी घ्यावा.
साक्षीकडे जाऊन फटाकडे वाजवा.
चला तुझ्या नाटका नको.
असले तर
मुंबई मुंबईवाले आणि हे
युपी वाले
छे तो बघ गेलो. नाही नाही नाही
नाही गेलो.
आहे का नाही मॅचची आवड बघ आहे ती. अकडे आमची कबड्डी चालू आहे मस्तपैकी.
मी सबन मॅच बघ, पण याचा व्हाय की नाही आम्ही बघलो दोघांनी आम्ही बघलो.
मुंबई जिका कवी आमची. थांब साक्षी, तोपर्यंत तू धीर धर. ड्रेस काय तू भारीच काढलं,
बघूया ड्रेस.
नवीन धोतर घालून येलं.
धोता घालून गेलोय.
साक्षी ताई आले. हा रे रे रे, गिफ्ट मोठा आणलास ना, कारण तू देवगडात मोठ्या दुकानातच कामा.
देवगड
मग
नाही नाही.
हे सांगतोय काय आणलं ना.
हे आता उघडून बघूया. आम्ही बाकीच्या बहिणींची त्याच्यात लगेच उघडलं.
अरे
तुझे नाव काय? खिशातून ते पैसे.
येऊचा नाव नाही वाटतं. बघ, एवढा मोठा गिफ्ट पॅक करीत होतो, फोन केला नाही चांगल्यांनी.
बाय, यंदा गिफ्ट सगळ्यांका हीच बाहेर पाकिट लग्नाचे करून टाकले तुमका सगळ्यांका.
थांबा. असू दे.
कसलं आणलं?
लेनो.
लेनो.
डेनवर.
वा.
ह्या डेनवर भारी हा, मस्त तो.
मारून चाललो.
साक्षीचा गिफ्ट हा.
हा, हे बघा.
बाहेर पिशी कोणची अगो?
ए
चला आता बाय बाय.
किती चार <laughs> किती चार मिळाले?
दाखव दाखव ए.
चार नाही, कॉम्बो नाही, सेपरेट असतो.
आमची आमचीच.
आणि आपल्याच दुकानात ना घेऊन इला, ज्या दुकानात साक्षी काम करता त्या दुकानात ना घेऊन इला फायदो.
नाव पण सांग दुकानाचं, म्हणजे येतील दुकानात.
काय ना दुकान नक्षत्र, हा नक्षत्रात ना घेऊन इला, नक्षत्राचा देवगडच्या कामात, त्यामुळे तर आली गंमत नाही.
नक्षत्र. ए बोल.
त्यामुळे साक्षी आली बरेच दिवस गमत नाही नक्षत्र. बघा गिफ्ट बघा काय.
बघा बघा.
हा, मी पण लय हुशार आहे, माका माहिती होता काय आणणार तुझा. तर मंडळी अशा प्रकारे आता इथे थांबूया, पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय.
Bye bye, टाटा.
हा चला.